अध्यक्ष महोदय, मला दोनशे त्र्याण्णव या प्रस्तावावर मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपला आभार मानतो. अध्यक्ष महोदय, मी भांडूप मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करतो आणि हा भांडूप मतदारसंघ हा झोपडपट्टीने व्यापलेला आहे. प्रमुख रस्ते हे तुटपुंजे होत आहेत, याचं डिमार्केशननुसार ते प्रमुख चार रस्ते आहेत, त्याचं रुंदी होऊन ते मोठे करावेत आणि त्यामुळे ह्या भांडूपमधली झोपडपट्टी काही अंशी कमी होईल. आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे हे डेव्हलपमेंट करत असताना मी चौदा ते एकोणीसच्या दरम्यान देखील सभागृहात बोललो होतो की एकोणीसशे छत्तीस साली खोती नष्ट झाली, परंतु ही कालांतराने पुन्हा खोती आल्यामुळे ह्या डेव्हलपमेंटमध्ये त्या एस आर एस स्कीम असतील, त्या एस आर एस स्कीममध्ये देखील भांडूप खोत हा प्रामुख्याने वेगवेगळ्या मार्गाने अडथळे निर्माण करतो आणि विकासकांना पन्नास टक्के पार्टनरशिप हवी म्हणून ते डेव्हलपमेंट रखडवण्याचे काम करतो. त्यामुळे ह्या खोतीचा पूर्ण अभ्यास करून ही खोती आहे का, की खोती ही दुसऱ्यांना हस्तांतरित केलेली आहे आणि त्याची मालकी दाखवली जाते, ही मालकी देता येते का, अशी माहिती घेऊन ती ह्या खोती एस आर एमध्ये आपण सुरळीत मार्ग काढावा. त्याचप्रमाणे या काही वर्षामध्ये कांजूर डम्पिंग ग्राउंड हे मँग्रोव्ह विरहित झालेलं आहे. म्हणजे आम्ही मुंबईमधील एक क्रिकेट आयकॉन प्लेअर आहे टेनिस क्रिकेटमधला, तर या मुंबईमध्ये विनोद कांबळी किंवा संजय पाटील असतील, त्याचप्रमाणे आत्ताच विक्रोळीमधला एक नवीन गोलंदाज तयार झाला. तर अशा प्रकारे ह्या कांजूर डम्पिंगमध्ये जर का हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांच्या नावाने एक स्टेडियम तयार झालं, कारण मुंबईमध्ये दोनच स्टेडियम आहेत, उपनगरामध्ये स्टेडियम होणार हे श-, जवळजवळ शंभर एकरच्या पेक्षा देखील जास्त जागा ही तिथे उपलब्ध झालेली आहे.
कल आपने बात किया ना यही विषय में, अरे कल बात किया ना यही विषय में, अपने रिकॉर्ड पे है. सहा वाजता, सव्वा सहाला करू, तेवढे होतील थोडे दोन चार.
म्हणून एक डंप तिथे एक स्टेडियम तयार झालं तर ह्या उपनगरातील मुलांना खेळासाठी एक चांगलं दालन उभं राहू शकेल, अशी माझी आपल्याला विनंती आहे. एस आर एच्या माध्यमातून भांडूपमध्ये फार मोठ्या प्रमाणात एस आर एचे प्रोजेक्ट चालू आहेत, परंतु आडव्या चाळी उभ्या करण्याचं काम जे एस आर एचे विकासक करत आहेत, कारण बिल्डिंग बांधायची पंधरा पंधरा वर्ष त्यांना ओसी नाही, पार्ट ओसीच्या नावावरती, अ, बिल्डिंग उभी करायची आणि मग त्या आडव्या चाळीतली लोकं उभी राहतात आणि ती त्यांना अनेक यातनांना सामोरे जावं लागतं.
अरे हाँ, पर एक आदमी एक ही बार बोलेगा ना
पाण्याच्या बिलापासून तर ह्या सगळ्या गोष्टी होतात, परत त्यांना ते त्यांच्या स्वतःचे हक्काची घरं त्यांना विकता येत नाहीत.
मोस्टली.
त्यामुळे जर का एखादा विकासक बिल्डिंग बनवत तर दुसरी, दुसरा तो बनवत असेल तर त्यांना पहिला प्रोजेक्ट त्यांनी पूर्ण केला आहे का, त्यांना ओसी मिळाले तरच त्याला दुसऱ्या प्रोजेक्टची मान्यता देण्यात यावी, अशी मा-, माझी आपल्याला विनंती आहे.
नाही देणार.
साहेब, या गेल्या वर्षभरामध्ये भांडूपमध्ये वन प्लस वन शौचालय या निवडणुकीच्या कालावधीमध्ये काही लोकांनी नारळ वाढून ती वन पॉईंट सतरा शौचालय वन प्लस वन शौचालय डिमॉलिश केलेली आहेत. ही सतरा शौचालय डिमॉलिश केल्यानंतर आज तागायत जवळजवळ वर्ष होत आलं, आज तागायत ती सतराच्या सतरा शौचालय बंद स्वरूपात आहेत. तर ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हे टेंडर घेतलेलं आहे त्याला काळ्या यादीत टाकणं किंवा काय करणं हा भाग नंतरचा आहे, परंतु शौचालयाची समस्या आहे. ही शौचालय कोणत्या ना कोणत्या मार्गाने निधी उपलब्ध करून ती तात्काळ बनवण्यात यावी, कारण ही सगळी शौचालय डोंगराळ भागातली आहे आणि यांना दुसरा कुठलाही मार्ग नाही, म्हणून ती शौचालय बनवण्यात यावी. साहेब, मी दापो दोन मिनिटात संपेल. साहेब, मी दापोली तालुक्यातला आहे. दापोली म्हणजे समुद्रमार्गे होणारा हा महामार्ग काही वर्षापूर्वी केळशी ब्रिज ते आडे उटंबर खाडीपर्यंत हा रस्ता होता. हा रस्ता तिथे डिमार्केशन झाला होता, तिथे खडी टाकलेली होती, परंतु आता त्या रस्त्याचा बदल करण्याचं सुचवलेलं आहे. तो डोंगराळ भागातून घाट तयार करून तो रस्ता म्हणजे जवळजवळ दीड ते दोन किलोमीटर त्याचं अंतर वाढतंय. माझी आपल्याला कृपा करून विनंती आहे की हा जो मूळ रस्ता होता हा गावातून चाललेला आहे, त्याच्यामध्ये फार कमी प्रमाणात म्हणजे साधारणतः वीस ते पंचवीस घरच बाधित होत आहेत, कारण पूर्ण जंगलाचा भाग आहे. हा रस्ता गावातून गेला, त्याला पर्यायी पंच्याहत्तर टक्के रस्ता हा साठ फुटाचा घेतलेलाच आहे, कारण तो मूळ रस्त्यापासून गावाला जोडणारा रस्ता आहे. तर पंच्याहत्तर टक्के रस्ता म्हणजे केळशी ते उटंबर मध्ये चिंचवड असं गाव येतं, तिथून नेलेला आहे. तर तो रस्ता तो साठ फुटाचा नसता त्याच रस्त्याने हा समुद्रमार्गे रस्ता बनवला, कारण तो उटंबर खाडीला ब्रिजकडे जोडतोय. एक मिनिट साहेब. साहेब, मुंबईमध्ये म्हणजे प्रत्येक रस्त्यामध्ये त्यांच्या काही वर्षापूर्वी त्यांचं डिमार्केशन करण्यात आलं, फेरीवाला मुक्त रस्ते व्हायला पाहिजेत, भाजीवाले व्हायला नको, परंतु आजची परिस्थिती फार मुंबईची भयानक आहे की मुंबईमध्ये नवीन यंत्र यंत्रणा तयार झाली. मी भांडूप मतदारसंघापुरता जरी मर्यादित बोललो असलो तरी पण पूर्ण मुंबईमध्ये काही उपद्व्यापी लोकांनी हातगाड्या म्हणजे माझ्या भांडूपमध्ये साडेचारशे हातगाड्या आहेत, तीन माणसाच्या साडेचारशे हातगाड्या, त्याच्यावर फळं भरली जातात, त्या फळावरती त्या फळासह हातगाड्या देतात आणि कुठेही रस्त्यात त्याची अडवणूक होते. वारंवार आम्ही तक्रार करतो. अशा लोकांना एक ते दीड तास पाणी मिळतं, डोंगराळ भागामध्ये मुश्किलने अर्धा तास पण पाणी मिळत नाही. तर माझी कृपा करून आपल्याला विनंती आहे, जर मुलुंडला चोवीस तास पाणी मिळत असेल, निदान भांडूपला बारा तास तरी पाणी द्या, ही आपल्याला विनंती आहे. मला बोलायला दिल्याबद्दल आपला आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.